नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा खास पदार्थ खमंग आणि मऊसर sabudana khichdi. त्यासाठी मी 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण ते स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे चोळून आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी साबुदाणा आणि आता आपण याला भिजत घालणार आहोत. तर साबुदाणा जितपत बुडेल तितकंच पाणी आपल्याला घालायचं आहे आणि याला 5 ते 6 तासासाठी आपल्याला भिजवून ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभर भिजायला ठेवलं तरी चालेल. 5 ते 6 तास झालेले आहे. आपण साबुदाणा भिजला का बघून घेऊया. तर आपला साबुदाणा छान भिजलेला आहे, हे बघा मऊ झालेला आहे. तर आपण आता खिचडी बनवून घेऊयात. त्यासाठी मी एक बटाटा घेतलेला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, फोडणीसाठी जिरं आणि अर्धी वाटी साबुदाणा, शेंगदाणे सॉरी. तर शेंगदाणे आता मी भाजून घेत आहे. शेंगदाणे छान खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे शेंगदाणे मी मिक्सरला असं जाडसर असे फिरवून घेत आहे आणि बटाट्याची आपण साल काढून घेणार आहोत. अशा प्रकारे साल काढून घेतलेली आहे आणि ह्या बटाट्याचे बारीक असे काप करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि हिरव्या मिरच्या आपण चिरून घेणार आहोत. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता 2 पळी तेल घालून घेतलं आहे आणि फोडणीसाठी जिरं घालून घेतलं आहे. जिरं छान झालेलं आहे, आपलं तळतळलं आहे. त्यामध्येच आता हिरवी मिरची घालून घेते. हिरवी मिरची आपल्याला छान परतून घ्यायची आहे. त्यामध्येच आता आपण बटाटा चिरून घेतलेला होता तो घालून घेऊयात. बटाटा आपल्याला बारीकच चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाटा लवकर होईल आपला. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, जेणेकरून बटाट्याची चवही वाढेल आणि बटाटा लवकर शिजेल. झाकण ठेवून याला आपण शिजू देऊ. आता बटाटा लागू नये खाली म्हणून त्याला आणखी परत आपण फिरवून घेणार आहोत आणि पुन्हा झाकण ठेवून याला आपण शिजू देणार आहोत. बटाटा आपला शिजून तयार झालेला आहे. हे बघा, खरपूस कलरवर आपला बटाटा शिजून झालेला आहे. आता यामध्ये आपण साबुदाणा घालून घेत आहोत. साबुदाणा घालून पुन्हा आता आपल्याला फिरवून घ्यायचं आहे एकसारखं.
तर हा पदार्थ उपवास असो वा नसो, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतो. तर आता आपण झाकण ठेवून पुन्हा याला शिजवून घेऊया. आता खाली लागू नये म्हणून पुन्हा आपल्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर खाली साबुदाणा चिकटतो आपला. अशा प्रकारे आपण हलवून घेतलेला आहे आणि यामध्येच आता तयार केलेला शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि त्याला आता आपण पुन्हा हलवून घेऊ. आणि यामध्ये आता थोडंसं मीठ घालून घेऊ. आपण बटाट्यांवर पण मीठ घातलेलं आहे आणि आता आपण थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, नाहीतर आपला साबुदाणा खारट होऊ शकतो. तर तुम्ही जपूनच मीठ घाला. हे बघा किती मोकळा झालेला आहे आपला साबुदाणा. पुन्हा आपण एक वाफ येऊ देऊ साबुदाण्याला. आपला साबुदाणा तयार झालेला आहे. हे बघा किती सुंदर झालेला आहे. मऊसूत अशी खिचडी आपली तयार झालेली आहे. तुम्हीही करून बघा आणि नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.